नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Careवरती खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टोमॅटो पिकाबद्दल, उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाचं व्यवस्थापन कसं करावं, त्याच्या फवारण्या कशा आहेत, त्याच्यावरती आपण थ्रिप्सचं नियंत्रण कशा प्रकारे आणावं, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन कसं करावं, या छोट्या छोट्या गोष्टींबाबत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत संपूर्ण माहिती घेणार आहोत. साधारण व्हिडिओ हा मोठा होईल तरी शेवटपर्यंत नक्की पहा. महत्त्वपूर्ण माहिती आहे. ज्या लोकांचं टोमॅटो आहे किंवा भविष्यामध्ये कोणी टोमॅटो घेत असेल तर त्या शेतकरी बांधवांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर टोमॅटो पिकामध्ये आज रोजी ज्यांची टोमॅटोची लागवड चालू आहे, जे टोमॅटोची लागवड करत आहेत किंवा ऑलरेडी ज्यांचं टोमॅटोची तोडणी चालू आहे, त्याचबरोबर जे लागवडीच्या विचारामध्ये आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांनी आजचा हा व्हिडिओ पाहावा. तर सुरुवातीला आपण टोमॅटोची लागवड केल्याच्या करण्याच्या अगोदर आपल्याला खात्रीशीर रोपांची निवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. रोपवाटिकेमधनं खात्रीशीर चांगली आणि उत्तम दर्जाची आणि उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये तग धरणारी अशी रोपं आपण पाण्यासाठी, पाण्याची सहनशक्ती सहन करणारे अशा प्रकारची रोपं आपण निवडावी. त्याचबरोबर व्हायरसयुक्त रोग त्यावरती नसावा किंवा रोपवाटिकेमध्येच थ्रिप्स किंवा इतर अनेक रोगाने अटॅक झालेले रोपं आपण निवडणं टाळावं किंवा शक्यतो चांगल्या प्रकारची सशक्त लसलशीत अशी रोपं आपण खरेदी करावी, जेणेकरून पुढे चालून फवारणीचा खर्च आपला वाचेल. त्याचबरोबर आपल्याला बेड तयार केल्याच्या नंतर जर आपण मल्चिंग करत असाल तर उत्तम आहे. जर मल्चिंग केलेली नसेल तर त्या ठिकाणी आपला खुरपणीचा खर्च वाढतो, वाढीव होतो. त्या ठिकाणी मल्चिंगने आपल्याला दोन फायदे होतात. रोपांची चांगली वाढही होईल आणि आपल्याला तणनाशका तणांचा नायनाट करण्यासाठी इतर वाढीव खर्च करावा लागणार नाही, त्यासाठी मल्चिंग करा. त्यापुढे जाऊन आपल्याला टोमॅटोचं जे आपलं बेड आहे ते निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण क्लोरोसारखे औषध असेल किंवा स्लेर प्रो नावासारखं औषध असेल याचा उपयोग करून आपण संपूर्ण प्लॉट हा फवारणी करून घ्या किंवा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी ड्रीपच्या सहाय्याने ते औषध सोडून आपण त्या ठिकाणी आपल्या प्लॉटचं निर्जंतुकीकरण करून घ्यावं. त्यापुढे आपल्याला रोपांची लागवड करायची आहे. त्याच्या दोन दिवस अगोदर आपण संपूर्ण बेड हा गच्च भिजवून घ्यावा, जेणेकरून ब्लेड बेडमध्ये असलेली जी उष्णता आहे ती उष्णता नाहीशी होईल आणि रोप लावल्याच्या नंतर त्या ठिकाणी चांगला वापसा मेंटेन राहील आणि हा वापसा पांढऱ्या मुळीच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. रोपांची कोवळी पांढरी मूळ त्या ठिकाणी चांगली रुजेल. त्यापुढे आपल्याला रोपाची लागवड एक दोन दिवसानंतर करायची आहे आणि रोपाची लागवड करत असताना आपण साफ या बुरशीनाशकामध्ये रोप ची कॅरेट जर असतील तर ते आपण त्या ठिकाणी बुडवून घेऊन किंवा त्यावरती फवारणीही केली तरी चालेल. त्या ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी किंवा बुरशीनाशकाची बुरशीनाशकामध्ये रो रोप बुडवून घेऊन आपण त्याची त्या ठिकाणी पुनर्लागवड करायला पाहिजे. आणि पुनर्लागवड केल्याच्या नंतर एक दिवसाचा गॅप टाकून आपल्याला डायरेक्ट तिसऱ्याच दिवशी, लक्षात घ्या, रोपांचं हार्डनिंग म्हणजे रोप आणल्या आणल्यानंतर आपल्या शेतामध्ये चार ते आठ चार ते पाच दिवस ठेवून नंतर त्याची लागवड करायची. लागवड केल्याच्या नंतर एक ते दोन दिवसाचा गॅप टाकून त्या ठिकाणी आपल्याला पहिली आळवणी करायची आहे, पहिली ड्रिचिंग करायची आहे. ती ड्रिचिंग कशाची करायची आहे तर त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिड आणि सोबत साफ, ज्यामध्ये कार्बनडायझिम आणि मॅन्कोझेब हे घटक आहे, या दोन औषधांची आपल्याला त्या ठिकाणी आळवणी करून घ्यायची आहे. ही आळवणी आपण एक एकर क्षेत्रासाठी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड आणि अर्धा किलो साफ पावडर या प्रमाणामध्ये घेऊन ही आळवणी आपण त्या ठिकाणी करावी. औषध हे आपल्या रोपांच्या संख्येनुसार कमी जास्त होऊ शकतं. टोमॅटो पिकाला आता दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये किंवा ड्रिपमध्ये खत सोडत असताना त्या ठिकाणी आपल्याला साधारण वीस दिवसाच्या टोमॅटोच्या प्लॉटला त्या ठिकाणी आपण तेरा झिरो पंचेचाळीस आणि मॅग्नेशियम सल्फेट या दोन खतांची मात्रा ड्रिपद्वारे देऊ शकता. मित्रांनो, सुरुवातीला आपण नत्राचा, ज्यामध्ये युरिया असेल किंवा एकोणीस एकोणीस असेल, या खतांची मात्रा देणं टाळलं पाहिजे, जेणेकरून रोपांची शाकीय वाढ आपल्याला जास्त करायची नाही. तर फुटव्यांसोबत आपल्याला भरगच्च अशी फुटवी असणारं रोप साहजिक आपल्याला पाहिजे. त्यासाठी आपण एकोणीस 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 किंवा युरियायुक्त खतं, नत्रयुक्त खतं जास्त त्यांचा भडेमार करायचा नाहीये. नत्र असलं पाहिजे, परंतु साधारण बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस या प्रकारच्या खतांच्या मात्रेमधून आपण नत्राचा डोस द्यायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या फुटवा आणि सशक्त रोपांची वाढ त्या ठिकाणी होण्यामध्ये आपल्याला मदत होते. पुढे साधारण तीस दिवसाच्या सुमारास आपल्याला फुलकळ्या दिसायला चालू होतात. त्यावेळेस आपण खालनं ड्रीपद्वारे कॅल्शियम नायट्रेट विथ बोरान किंवा कॅल्शियम नायट्रेट सोबत आपण बोरान वीस टक्के हे देखील ड्रीपद्वारे सोडलं तरी चालतं. याचं प्रमाण आपल्याला एकरी चार किलो कॅल्शियम नायट्रेट आणि अर्धा ते एक किलो प्रमाणात बोरान घेऊन ते ड्रीपद्वारे सोडायचं आहे. त्यापुढे आपल्याला फवारणीद्वारे देखील आपण टाटा भार या टॉनिकची फवारणी आपण घेतली पाहिजे आणि या टॉनिकने भरगच्च फुलं आपल्याला त्या ठिकाणी आणि प्लॉटची जी काळुंकी आहे, पानांचा जो लसलसीतपणा आहे तोही वाढलेला दिसून येईल. मित्रांनो, थ्रिप्स नियंत्रण या ठिकाणी फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि हे थ्रिप्स नियंत्रण करत असताना आपल्याला ह्या थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी चांगल्या दर्जाची औषधं फवारणी करावी लागत आहेत. टाटा मानिक किंवा मार्कर यासारखी औषधं आपण त्या ठिकाणी वापरू शकता. जैविकमध्ये पाहायचं झालं तर नीम करंज किंवा नीमार्क दहा हजार पी पी एम या औषधांचा प्रत्येक कीटकनाशकासोबत आपण आलटून पालटून प्रयोग करणं गरजेचं आहे.
जी एस पी या कंपनीचं यमराज हे देखील औषध ब्लॅक थ्रिप्ससाठी उत्तम प्रकारे काम करतं. त्याचबरोबर बायो तीनशे तीन याही औषधाचा आपण थ्रिप्ससाठी उपयोग करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी स्लेअर प्रो सारखं औषध साधारण अर्धा एम एल या प्रमाणामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये थ्रिप्स असेल तर त्या ठिकाणी त्याचाही उपयोग आपल्याला चांगला होईल. आणि याच काळामध्ये व्हाईट फ्लाय असेल, तुडतुडे असतील, इतर थ्रिप्स असेल किंवा इतर कोणत्याही कीटकांमुळे व्हायरसयुक्त झाडं वाढण्याचं प्रमाण आपल्याला दिसून येईल. हे प्रमाण वाढत असताना झाडांचं त्या ठिकाणी आपल्याला थ्रिप्स नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी तांत्रिक बाबीमध्ये आपण येलो चिकट ट्रॅप, त्याचबरोबर संध्या संध्याकाळच्या वेळेस लाईट ट्रॅप यांचाही वापर आपल्या प्लॉटमध्ये आपण करू शकता. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण थ्रिप्सचं नियंत्रण औषधाच्या माध्यमातून उत्तम प्रकारे करणं गरजेचं आहे. आणि हे नियंत्रण करत असताना त्या ठिकाणी आपल्याला एक बाब लक्षात ठेवली पाहिजे, व्हायरस म्हणजे नेमकं काय, तर झाडाच्या जेनेटिक्समध्ये बदल होतो आणि हे जेनेटिक्समध्ये बदल रोपवाटिकेमध्ये जर एखादं व्हायरसयुक्त झाड असेल तर त्या ठिकाणी त्या झाडावरती जर एखादी फ्लाय म्हणजे व्हाईट फ्लाय पांढरी माशी बसली किंवा काळी माशी बसून त्या ठिकाणी ती माशी इतर सशक्त आणि रोग मुक्त झाडावरती बसली तर त्या ठिकाणी देखील व्हायरस वाढतं आणि व्हायरस वाढण्यासाठी पांढरी माशी मोठ्या प्रमाणावरती कारणीभूत असते. ह्या माशीचं जर आपण रोपाच्या अगदी लहान अवस्थेपासून नियंत्रण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. या गोष्टी आपण लक्षात ठेवून टोमॅटो पिकाचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. बुरशीनाशकांच्या बाबतीत पाहायचं झालं तर टोमॅटोला उन्हाळ्यामध्ये येलो स्पॉट पडून त्या ठिकाणी करपायुक्त आपल्याला झाड झालेलं दिसतं आणि त्या ठिकाणी अचानकपणे एक ते दोन दिवसामध्ये टोमॅटोची पानं अतिशय खंगाळून जातात, गळून जातात. त्या ठिकाणी तो देखील आपल्याला एक ड्रॉबॅक आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला सुरुवातीपासून प्रयत्न करावे लागतात. तर याच्या नियंत्रणासाठी, करप्याच्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीपासून अँट्राकॉल असेल, स्कोर असेल किंवा इतर जैविकमध्ये बॅसिलस असेल, ट्रायको असेल या औषधांचाही प्रयोग आपण आपल्या प्लॉटमध्ये करायला पाहिजे, जेणेकरून आपण रोग यायच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपल्या फवारण्या जात असतील तर त्या ठिकाणी आपल्या प्लॉट हा सशक्त राहील. बऱ्याच वेळेस होतं काय तर शेतकरी आपला प्लॉट सशक्त आहे किंवा रोग नाही या संभ्रमात राहून फवारण्या करणं टाळतात आणि हेच आपल्या अंगलट येतं. अचानकपणे करपायुक्त रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होतो आणि त्या ठिकाणी रोग आल्याच्या नंतर आपण खर्च करायला जातो आणि तो खर्च वाढीव होतो आणि हा खर्च झेपत नाही आणि मोठ्या प्रमाणावरती रोग बळावतो आणि रोगही आपल्याला कंट्रोलमध्ये येत नाही. त्यासाठी सुरुवातीलाच आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्या प्लॉटचं नियंत्रण ठेवण्यासाठी खर्च केला तर ते खूप महत्त्वाचं ठरेल.
पुढे सेटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटोला स्फुरदयुक्त खतांची मात्रा खालून ड्रीपद्वारे द्यायची आहे. साधारण सुपारीच्या आकाराच्या पुढे गेल्याच्या नंतर त्याही वेळेस आपण तेरा झिरो पंचेचाळीस द्यायला पाहिजे, झिरो बावन्न चौतीस हा खत द्यायला पाहिजे. त्याचबरोबर चांगली फुगवण होत असताना झिरो साठ वीस ही ग्रेड आपण त्या ठिकाणी वापरली पाहिजे. आणि त्याच सोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि बोरान या अन्नद्रव्याचा ही उपयोग करायला पाहिजे, जेणेकरून फळांना तडे जाणं, डाग पडणं या गोष्टी होणार नाहीत. आणखीन कॅल्शियम नायट्रेट या खताचाही आपण उपयोग त्यावेळेस साधारण अडीच महिन्याच्या नंतर आपल्याला या गोष्टींचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, टोमॅटो पिकाबद्दल आज जी आपण माहिती सांगितलेली आहे ती खरं तर अतिशय योग्य आणि आपण प्रायोगिक तत्वावर पाहिल्याच्या नंतर चांगलं उत्पन्न आपण टोमॅटोच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे या मार्गदर्शनावरती. खरं तर ही माहिती आता तोंडी झाली, जर हेच माहिती जर तुम्हाला पी डी एफ स्वरूपात म्हणजे फायदे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अगदी नाममात्र किमतीमध्ये आपल्याला पी डी एफ मिळेल. हे पी डी एफ आपल्या संग्रही राहील आणि कंटिन्यू आपण त्या पी डी एफच्या मार्गदर्शनानुसार आपल्या टोमॅटोची देखभाल करू शकता, चांगल्या प्रकारे प्लॉट आणू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये टोमॅटो पिकाबद्दल बरीच माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये इतर माहिती आपण कव्हर करू. तुर्तास जर का तुम्हाला टोमॅटो पिकाचं संपूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण पी डी एफ स्वरूपामधील अगदी नाममात्र किमतीमध्ये ते मार्गदर्शन मिळवू शकता. त्यासाठी आपल्याला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला लागलीच पी डी एफ आपण पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपले व्हिडिओ हे इतर जणांना शेअर करत चला आणि आपल्या फार्मिंगो क्रॉप केअर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.